श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक बारा सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. नाम अभिमानाचा नाश करते.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. नाम अभिमानाचा नाश करते. दुसऱ्याचे घर जळले हे कळल्यावर एकाने त्यास पत्र लिहिले की भगवंतावर विश्वास ठेवून समाधानात राहावे. पुढे त्याचे स्वतःचे पैसे बँकेत होते, ते बुडाले, तेव्हा तो रडू लागला. लोका सांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण, असे नसावे. जे आपण दुसऱ्यास सांगतो तेच आपण आपणास सांगावे. माझे कर्तेपण मेल्याशिवाय भगवंत प्रसन्न होणार नाही. प्रत्येक कर्माचे वेळी त्याचे स्मरण करूया. नफ्याचे वेळी अभिमान उत्पन्न होतो, तोट्याचे वेळी दैव आठवते, म्हणून दोन्ही प्रसंगी कर्तेपण नसावे. देवाच्या हातात मी बाहुलीप्रमाणे आहे असे मानावे. खोटे कर्तेपण घेतल्यामुळे खरे रडावे लागते. लहान अर्भकाप्रमाणे निराभिमान असावे. मनुष्याचे हाती काही नाही, सर्व रामाचे हाती आहे. यश देणे न देणे तुझ्या हाती आहे असे म्हणून रामास शरण जावे. जगात अनेक शोध लागत आहेत, त्यात शरीर सुखोभोगाच्या साधनांचेच शोध जास्त आहेत, परंतु खऱ्या सुखाचा शोध, शाश्वत समाधानाचा शोध एक साधू संतच करू शकतात. त्यांनी समाधानाची म्हणून जी काही साधने सांगितली आहेत त्यांचा अवलंब केला तर आपल्याला खात्रीने समाधान मिळेल. आज आपल्याला समाधान का मिळत नाही? तर आपला अभिमान त्याच्या आड येतो. कर्म करीत असताना किंवा केल्यावर त्याबद्दल अभिमान झाला नाही तर आपल्याला भगवंताचे प्रेम लागून समाधानाची प्राप्ती होईल, यात शंकाच नाही. किती साध्या गोष्टीत आपला अभिमान डोकेवर काढीत असतो पहा. एक गृहस्थ होते, त्यांना एक मुलगी होती. ती वयात आली. दिसायला ती साधारण बरी होती, जवळ पैसाही होता, परंतु त्या मुलीचे लग्न पाच सहा वर्षे कुठेही जमू शकले नाही. पुढे तिचे लग्न झाल्यावर तो म्हणाला, माझ्या मुलीचे लग्न मी थाटात करून टाकले.
त्यावर त्याला कोणी विचारले, मग दोन चार वर्षे आधीच का नाही केलेत? तेव्हा तो म्हणाला, त्यावेळी जमले नाही. मग आता जमले म्हण की, मी केले असे कशाला म्हणतोस? असो, अभिमान घालवायला भगवंताला मनापासून शरण जाणे हा उपाय साधू संतांनी स्वतः अनुभवून सांगितला आहे. एकदा माणूस एखाद्या घराण्याला दत्तक गेला की त्याच्या मुलाला काही त्या घराण्याचे नाव लावण्यासाठी पुन्हा दत्तक जावे लागत नाही. तसेच एकदा रामाच्या पायावर डोके ठेवून रामा मी तुझा झालो आणि तू माझा झालास असे अनन्यतेने म्हटल्यावर त्यापुढे होणारे आपले प्रत्येक कर्म हे त्याचेच होईल. ते त्याला अर्पण करण्याची जरुरी नाही. म्हणून होईल ते कर्म त्याचेच मानावे. कोणतेही कर्म अर्पण केले असताना अर्पण करणारा उरतोच, तर तसे न व्हावे. सत्कर्माने अभिमान मरत नाही, भगवन नामाने आणि सत्संगतीने तो मरतो. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्या आयुष्यात आपल्याला जी सुखदुःख भोगावी लागतात त्याचं मूळ कारण आहे आपल्यातला अभिमान. आणि हा अभिमान जर कशाने मरत असेल तर ते अर्थातच भगवंताचं नाम आणि हाच नामस्मरणाचा महिमा असं महाराज म्हणतात. आपल्यातलं कर्तेपणा नष्ट झाल्याशिवाय आपला भगवंत आपल्यावर प्रसन्न नाही होणार. कर्म करत असताना किंवा केल्यावर सुद्धा आपलं प्रत्येक कर्म हे ईश्वराच्या इच्छेनेच होतंय हे जाणणं आवश्यक आहे आणि तरच आपल्याला आयुष्यातलं खरं समाधान लाभू शकतं. आपल्यातला अभिमान या फक्त नामस्मरणानेच नष्ट होऊ शकतो. संतांनी आपल्याला हे नाम दिलं जेव्हा त्यांनी अनुभवाने ते सिद्ध केलं आणि त्यांनी दाखवलेल्या वाटेवर आपण जर अखंडपणे चालत राहिलो तर आपल्याही आयुष्यात आपल्याला आपल्या भगवंताची आणि अर्थातच शाश्वत सुखाची आणि समाधानाची प्राप्ती होऊ शकते. आत्ताच्या काळात खरं तर आपल्याला शरीरसुखाच्या खूप गोष्टी, खूप सोयी उपलब्ध झाल्यात, पण त्यामुळे आपल्याला खरंच समाधान लाभतं का? तर नाही. कारण मुळात समाधान हे फक्त एका भगवंताच्या ठाई आहे आणि म्हणूनच आपण आपला अभिमान सोडून जे काही घडतंय ते फक्त आणि फक्त भगवंताच्या इच्छेने घडतंय असं म्हणून आपला कर्तेपणा टाकून, आपला अभिमान टाकून जर आपला प्रपंच केला तरच आपल्याला शाश्वत समाधान लाभू शकतं. तसंच आपण आपली सारी कर्म एकदा आपल्या परमेश्वराच्या चरणी वाहिली की परत परत आपल्याला परमेश्वरा मी हे तुला अर्पण करतोय असं नाही सांगावं लागत, कारण मग त्याची साऱ्याची जबाबदारी ही परमेश्वरावरच असते आणि तोच आपल्या साऱ्या गोष्टींची, आपल्या प्रपंचाची, परमार्थाची काळजी घेतो.
म्हणून आपण इतर सारं काही सोडून, आपला अभिमान, आपल्यातले विषय विकार हे सारं काही सोडून फक्त एक नामस्मरण करत राहावं, ज्या योगे आपल्याला आपल्या भगवंताची आणि सुखाची प्राप्ती होऊ शकेल, मोक्षाची प्राप्ती होऊ शकेल. असं हे आपल्या गुरुने दिलेलं सर्वोच्च नाम आपल्याला सातत्याने घेता येवो हीच त्या गुरुचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.